तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
आगामी काळात दहीहंडी उत्सव, कावड यात्रा, पोळा, गणेशोत्सव, ईद मिलाद, गोगाजी महाराज नवमी आदी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी व सामाजिक सलोखा कायम राहावा यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहर पोलीस स्टेशनच्या सभागृहात सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेच्या अध्यक्षस्थानी S D P O Pradeep Patil हे होते, तर खामगाव उपविभागातील पोलीस स्टेशनचे ठाणेदार तसेच शहरातील सार्वजनिक मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी S D P O Pradeep Patil यांनी उत्सवादरम्यान कर्णकर्कश डीजे वाजवू नये, पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, बॅनर लावताना कोणाच्याही भावना दुखावणार नाहीत याची दक्षता घ्यावी, मंडळामध्ये आपापसात भांडणे होणार नाही याची पदाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी आदी सूचना दिल्या. यावेळी बाप्पू करंदीकर, शेखर पुरोहित, ॲडव्होकेट अमोल अंधारे, ॲडव्होकेट संजय कुमार बडगुजर, प्रीतम माळवंदे, पप्पू तोडकर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. सभेचे संचालन शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामकृष्ण पवार तर आभार प्रदर्शन शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुरेंद्र अहेरकर यांनी केले. M C N news मराठीकरिता शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
मंडळाचे प्रतिनिधी आणि पोलीस प्रशासन, तुमच्या काही अडीअडचणी असतील, सूचना असतील, आमच्या काही सूचना असतील, त्या देवाणघेवाणीने आम्ही आपला या काळातील दोन हजार पाच सात सगळे जे काही सणोत्सव असतील हे कसे शांततेत आणि उत्साहात साजरे करता येतील हे आमचंही आणि तुमचंही सर्वांचं एकच आहे. आपण त्या प्रकारे आपले सर्व सणोत्सव शांततेत उत्साहात साजरा करतो, परंतु यात आपला सण उत्सव साजरा करताना आपल्या सण उत्सवाला कुठलाही गाळ बोल लागता कामा नये. आज आपण पाहतो की आणि ओरिसाच्या काही समाज जे काही सोशल मीडिया आहे, आपण काय करतो, व्हॉट्सअपवर एखादा मेसेज आला किती लवकर फॉरवर्ड करता येईल हे पाहतो, वाचत पण नाही. आणि व्हॉट्सअपचं ज्ञान म्हणजे अगोदर ज्ञान आहे. व्हॉट्सअपवर नव्वद टक्के ज्या गोष्टी आहेत किती खऱ्या आहेत त्या माहिती नाही, परंतु आपण काहीतरी ते फॉरवर्डच्या नादात काहीतरी फॉरवर्ड करतो आणि त्यातून समाजात ताणतणाव निर्माण होतो. बऱ्याच अशा घटना आहेत. आता मागची मागच्या आठवड्यात पुण्याची घटना आहे. काय सोशल मीडियावर एकाने पोस्ट स्टेटस ठेवला आणि त्यातून मोठी दंगल उसळली आणि किती लोक आज केसेस दाखल झालेल्या आहेत आणि पळून आले. म्हणजे यात भूमिका आहे की जे म्हणजे पंधरा सतरा अठरा वीस वयोगटातील ज्यांना म्हणजे भविष्य त्यांचं चांगलं आहे, उमेद आहे, काहीतरी नोकरी लागू शकते, असेच मुलं यात सापडतात. आता कॅरेक्टर सर्टिफिकेटसाठी कुठे पोलीस स्टेशनला.